विकास लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. विरारच्या कोपरी घासकोपरी गावातील भूमिपुत्रांनी भाजपमध्ये घेतला प्रवेश.
एक मिनिट.
कोपरी व घासकोपरी गावातील स्थानिक भूमिपुत्रांनी 100हून अधिक संख्येने तसेच युवा पिढीने मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. नवनिर्वाचित नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक उर्फ अप्पा यांच्या हस्ते भूमिपुत्र सुनीता पाटील, विशाल पाटील, किरण पाटील, जितेश पाटील, शैलेश पाटील, संदीप पाटील, हिमेश पाटील, करण पाटील, प्रथमेश पाटील, कृष्णा पाटील, रुपेश पाटील, निमेश पाटील यांच्यासह भूमिपुत्रांनी प्रवेश घेतला असून स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू, तसेच वरिष्ठांनी दिलेल्या पदाचा उपयोग जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी करू, असे आश्वासन नवनिर्वाचित विधानसभा आमदार राजन नाईक यांनी दिले आहेत.
आज हे सगळे विरार पूर्व घासकोपरीचे आमच्या पाटीलताई आणि सर्व त्यांचे सहकारी, आमचे दादा यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी जरी राजकीय पक्ष असला तरी तो एक परिवार आहे, परिवार. आणि ह्या निमित्ताने तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचे घटक झालात, आमच्या कुटुंबाचे सदस्य झालात. आपल्या सुखात, आपल्या दुःखात आम्ही नेहमी आपल्या सह राहू असा विश्वास व्यक्त करतो, तुम्हाला विश्वास देतो. आणि ह्यापुढे या वसईमध्ये भारतीय जनता पार्टी नंबर 1ची आहेच, पण ती तुमच्यासारख्या एक मजबूत कार्यकर्त्याच्या जोरावर मी अजून सांगेन की भारतीय जनता पार्टी 70%पेक्षा जास्त आज वसई तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी झाली आहे. तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आम्ही नेहमी तुमच्या बरोबर राहू असा विश्वास देतो. आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला त्याबद्दल आपले पुन्हा एकदा स्वागत करू. माझी दोन संपवतो. धन्यवाद.
आज कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला, काय म्हणताय, कशा?
सर्वप्रथम तो मी आपल्याला एक सांगू इच्छितो की आज आमचे नालासोपारा विधानसभाचे आमदार आदरणीय राजन नाईक साहेबांचा आज वाढदिवस आहे. असं तर आम्ही प्रत्येक वर्षी वाढदिवस साजरा करत असतो, पण एक सामान्य भाजपच्या कार्यकर्ता म्हणून आम्ही वाढदिवस साजरा करत होतो. पण यावेळी आमच्यासाठी आनंदाची बाब आहे की या विरार व नालासोपाराची जनतेने त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं. त्यामुळे हा वाढदिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि या वाढदिवसाच्या दिवशी आपले घास कोपरी, चंदन साहेब तिकडचे कोपरी ह्या सुनीता मॅडम आणि त्यांची टीमने आज पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की त्यांच्या हस्ते त्या एरियातली जनतेचे जे कामं असतील ते चांगल्या प्रकारे करतील, हे मला पूर्ण त्यांच्याकडून खात्री आहे. आणि अशाच प्रकारे भारतीय जनता पार्टीची वाढ होत राहणार आणि येणारी महापालिकेत देखील भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारे आज वसई विरारमध्ये 3 आमदार निवडून आले, त्याच प्रकारे येणाऱ्या महापालिकेत भाजपाचाच महापौर या महापालिकेत बसेल. धन्यवाद.